एक उत्तम कुटुंब कसं असावं, उत्तम आदर्श पत्नी कशी असावी, उत्तम आदर्श पती कसा असावा, एक उत्तम राजा कसा असावा, एक उत्तम सेवक कसा असावा, एक उत्तम भगवंत दास्यत्व भक्ती करणारे लोक कसे असावेत, त्याचं जगाच्या पाठीवरचं सर्वात चांगलं आणि उत्तम उदाहरण जर कुठं असेल तर ते रामचरितमानस ग्रंथामध्ये आपल्याला पाहण्याकरता मिळतं. जगाचे मालक आहेत प्रभू श्रीरामचंद्र, तरी सुद्धा माणूस बनून आले आणि आपल्याला जगून दाखवलं की माणसानं कसं जगायला पाहिजे. काय अशक्य आहे देवाला? डोळ्याची पापणी लावून जरी उघडली तर 14 वर्षाचा वनवास अर्धा निमिषामध्ये, अर्धा निमिष म्हणजे डोळ्याची पापणी लावून उघडणे याला एक निमिष म्हणतात, त्यातलाही अर्धा वेळ संकल्प केला असता तर तेवढ्या अर्ध्या निमिषामध्ये 14 वर्षाचा वनवास संपला असता. परंतु देव आहे, माणूस बनून आलेत आणि जगून दाखवलं की बाबांनो, राजा राम आणि वनवासी राम काय फरक आहे? प्रभू श्रीरामचंद्रांनी आपल्या जीवनचरित्रातून हे दाखवून दिलं, जर माणसाच्या जीवनामध्ये सुख असेल तर त्या सुखामध्ये माणसानं उन्मत्त होऊ नये आणि जर वाटेला दुःख आलं तर माणसानं खचून जाऊ नये, हे शिकवते रामकथा. बरीचशी लोक समाजामध्ये पैसा, ऐश्वर, सत्ता, संपत्ती थोडी जरी वाढली तर उन्मत्त होतात. आणि उन्मत्त झाल्यामुळं, कारण की उन्मत्तपणाच आहे, मग त्यावेळेस आलेली सत्ता असेल, त्यावेळेस आलेला पैसा आहे, हा सुखदायी ठरत नाही, हा क्षणिक तुम्हाला आनंद देऊ शकतो. उन्मत्त झाल्यामुळे क्षणिक आनंद प्राप्त होतो, परंतु त्या क्षणिक आनंदामुळे, उन्मत्तपणामुळे कमवलेलं काहीच राहत नाही. मग शेवटी वाटेला येते दुःख, आणि उन्मत्तपणामुळे सुख भोगल्यामुळं त्या दुःखामध्ये माणूस कधी स्ट्रॉंग राहत नाही, मग तिथे तो खचून जातो. आपण पुढे ऐकणार आहोत ज्यावेळेस जानकी मातेला प्रभू राम म्हणणार आहेत की जानकी, खरंच तू मखमली गालीचा सोडून कधी जमिनीवर अजून स्पर्श केला नाही, जमिनीला पाय टेकवला नाही, वनामध्ये गेल्यानंतर तिथे काटे राहतील, दगड राहतील, झोपण्याकरता तिथे काही व्यवस्था राहणार नाही. जानकी मातेची एक एक उत्तर हे हृदयाला स्पर्श करण्यासारखे असणार आहेत. अगदी मानवी जीवनाला त्याचप्रमाणे कितीही ऐश्वर्य संपन्न माणूस असला त्यांनी फक्त एकदा रामकथा श्रवण करावी, त्याचं ऐश्वर्य वाढणार नाही. कथा श्रवण केल्यानंतर ऐश्वर्य वाढणार नाही, पण कथा श्रवण केल्यानंतर त्याचं जे ऐश्वर्य आहे ना, हे सत्कारी लागल्याशिवाय राहणार नाही. हे रामकथा शिकवते.
गरीब माणसानं कथा श्रवण केली म्हणजे तो काही श्रीमंत होईल? श्रीमंत होण्याकरता कथा नाही, पण त्या गरीब परिस्थितीमध्ये त्याला बळ देण्याचं कार्य करते, तिला रामकथा म्हणत असतात. या रामकथेमध्ये ज्यांनी ज्यांनी आतापर्यंत या सागरामध्ये बुडी मारलेली आहेत ना, तो तरुण गेलेला आहे. बऱ्याचशा लोकांचं जीवन प्रवास आपण करतोय, मानवी जीवनाचा प्रवास चालू आहे, सगळ्यांचा प्रवास हा उत्तम मार्गाने असेल असं काही सांगता येत नाही. बऱ्याच वेळेस वयाचा उत्तरार्ध चालू झाल्यानंतर माणसाला जाग येते की आपण हे चुकीचं काम केलं, आपण काहीतरी चांगलं करायला पाहिजे होतं. साधू संत आपल्याला म्हणतात, मागे झाले पाहू नका, पुढे जामीन आहे तुका. तुम्ही मागचा विचार नका करू, पण आता तरी पुढे हाची उपदेश, नका करू नाश आयुष्याचा, आता तरी पुढे हा उपदेश आहे. प्रभू श्रीरामचंद्रांचा अवतार कार्य आपण बघितलं. प्रभू श्रीराम.